हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत अळूच्या पानांच्या वड्या. तर या पद्धतीमध्ये ना तुम्हाला वाफवायचं टेन्शन आहे ना तळायचे, अगदी कमी तेलामध्ये या वड्या तयार होतात. तर आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला की अळूची पानं घ्यायची आहेत. मी जी ही अळूची पानं घेतली आहे ना, ही लाल देठं असणाऱ्या अळूची पानं घेतलेली आहेत. कारण काय आहे की हिरव्या देठं असणाऱ्या अळूची पानं जर आपण वापरली तर त्यांनी घशामध्ये खवखवतं. तर त्यासाठी आपण नेहमी अळूची पानं विकत घेताना एक लक्षात ठेवायचे की आपण लाल देठाचीच अळूची पानं विकत घ्यायची आहेत. तर आपण काय करायचं आहे की अळूचे पानांचे पहिल्यांदा देठं काढून घ्यायचे आहेत आणि नंतर ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर मी एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे धान्याचा कूट घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर थोडासा ओवा, तीळ, त्यानंतर मीठ घातलेलं आहे, हळद घातलं आहे, तिखट घातलेलं आहे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, थोडंसं तेल घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण भज्याचं भिजवतो ना अगदी तसं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि अशा पद्धतीने ह्या अळूच्या पानांना हे आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ना हे असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अळूची पानांची जी देठं आहेत ना ती काय करायची आपल्याला, ती फेकून द्यायची नाही आहे, तर तिला सोलून घ्यायचं आहे त्या देठांना आपल्याला. आणि आपण जेव्हा वरण शिजवतो ना त्या वरणामध्ये ती टाकायची आहे. तुम्ही एकदा करून पहा, वरण अगदी सुंदर होतं, चवीला चवदार होतं ते वरण. त्यासाठी ते नक्की एकदा करून पहा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्याला छान लावून घेतलं आहे. एका साईडने मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये आपल्याला अळूच्या वड्या घालून घ्यायचे आणि छान याला वाफ येऊ द्यायची आणि खुसखुशीत होईपर्यंत ह्या अशा छान भाजून घ्यायच्या आहेत. तर तयार आहेत आपल्या अळूच्या पानांच्या वड्या. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.